आज सर्वांना आनंदाची बातमी सांगू इच्छितो की गेले 10 ते 15 वर्ष झालं जे श्री संत नामदेव महाराजांच्या जीर्णोद्धाराचं काम चालू होतं ते आज पूर्ण झालेलं आहे. आणि मंदिराचं काम पूर्ण झालं केव्हा कळतं? ज्यावेळेस त्याच्यावर कळस बसतो. जोपर्यंत मंदिराला कळस बसत नाही तोपर्यंत मंदिराचं काम पूर्ण झालं असं म्हणता येत नाही. आणि आज तो कळसाचा क्षण जवळ आलेला आहे. आपल्या चॅनलमार्फत किंवा कडक खबर चॅनलमार्फत सर्वांना सांगू इच्छितो की येत्या 27 फेब्रुवारी ते 6 मार्च या दरम्यान कलशारोहणाचा कार्यक्रम 4 मार्चला आहे व तदनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आहे. तिथे त्यामध्ये महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार आहेत व त्याचबरोबर श्रीमद भागवत कथा देवकीनंदनजी ठाकूर यांच्या मुखाने आपल्याला ऐकायला भेटेल व त्याचबरोबर 108 कुंडी विष्णुयाग यज्ञ आहे. आणि हा सर्व उत्साह खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. तरी सर्व परिसरातील म्हणा किंवा पूर्ण मराठवाड्यातील भाविक भक्तांना आज आवाहन करतो की या महोत्सवाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला हिंदू धर्माची जनजागृती करता येईल. हिंदू धर्मामध्ये काय काय आहे, त्याच्यामध्ये देवत्व आहे, त्या देवत्वाचं महत्त्व काय आणि यज्ञ वगैरे हे जे कर्मकांड आहे याची बी आपल्याला माहिती कळेल. आणि त्याचबरोबर हिंदू तरुणांना प्रोत्साहन करण्यासाठी देवकीनंदनजी ठाकूर अगोदरच प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या बी मुखवृंदातून आपलं बी हिंदुत्व जागृत होईल या हिशोबानं आपण त्यांचं श्रवण करत यावं. वास्तविक पाहिलं तर उमरज संस्थान हे आपल्या सर्वांना माहिती आहे की इथे कुठे कोणतीही जाती कमीसाठी नाही, कोणतीही जात कमी नाही ना जास्त नाही, सर्वांसाठी एक आहे. इथे उमरजला जवळपास सर्व जाती धर्माचे लोक येत असतात आणि सर्वांना त्या ठिकाणी समानच न्याय भेटतो, सर्वांना समानच आपलंसच केलं जातं. त्याच्यामुळे आपल्या परिसरातील सर्वांना एकच सांगतो की हा कार्यक्रम आपला आहे आणि तो आपला म्हणून सर्वांनी साजरा करायचा आहे. कारण असं कोणाला वाटू नये की माझा नाही, मला बोलवणार नाही. हे तुमचा कार्यक्रम आहे, माझा नाही. मी फक्त तुमचा एक प्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमासाठी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी व तुमचंही सत्कार्य व्हावं किंवा सत्कार्याला तुमचा बी हातभार लागावा एवढंच या.